मित्रांनो, या ठिकाणी कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर ही दहा ते बारा रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये कोथिंबीर दहा ते बारा रुपयांना पेंडी याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये बघू शकता तुम्ही, दहा रुपयांपासून सुद्धा कोथिंबीर आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. या क्वालिटीमध्ये वांग पन्नास ते साठ रुपये. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, बदला माल हा अशा प्रकारे वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी टोमॅटो बघू शकता. टोमॅटो हा शंभर पासून ते अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये टोमॅटो हा शंभर पासून ते अडीचशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, भेंडी बघू शकता. भेंडी ही वीस पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, या क्वालिटीमध्ये भेंडी वीस पासून तीस पर्यंत. त्याचबरोबर बदला माल हा पंधरा रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका हा तीस पासून चाळीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता अशा या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, कारलं बघू शकता. कारलं हे वीस पासून ते तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये कारलं हे तीस रुपयांपर्यंत किलो. त्याचबरोबर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, पालक बघू शकता. पालक हा पंधरा ते तीस रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये पालक हा पंधरा ते तीस रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवार ही ऐंशी रुपयांपासून ते शंभर रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये गवार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता. घेवडा हा पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
कोथिंबीर.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता. शापू ही दहा ते पंधरा रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये बघू शकता शापू दहा ते पंधरा रुपयांना पेंडी.
मेथी चाळीस एक आहे.
त्याचबरोबर मेथी बघू शकता. मेथी ही पंचवीस ते तीस रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता तुम्ही, पंचवीस ते तीस रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, चुका ही भाजी बघू शकता. ही भाजी दहा ते पंधरा रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा या क्वालिटीमध्ये पेंडी दहा ते पंधरा रुपयांना पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, या ठिकाणी या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता. बटाटा हा वीस रुपयांना किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये बटाटा हा वीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भोपळा बॅग बघू शकता. भोपळा बॅग ही दीडशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. दहा किलोची बॅग ही दीडशे रुपयांना याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये गावरान गाजर हे दिवाळीमुळे गिरायक नसल्यामुळे मालाची आवक आहे, पण गिरायक नसल्यामुळे खप थोडासा कमी आहे. हम्म. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये गावरान गाजर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये सीताफळ बघू शकता. सीताफळ हे दहा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता अशा या क्वालिटीमध्ये सीताफळ हे दहा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, फ्लावर बघू शकता. फ्लावर या ठिकाणी दीडशे पासून ते तीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता तुम्ही, तीनशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता. बीन्स हा तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. ते बघू शकता अशा अशा क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, काकडी बघू शकता. या क्वालिटीमध्ये काकडी ही वीस रुपये, पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
दहा पंधरा भेंडी.
भेंडी. त्याचबरोबर मित्रांनो, फ्लावर बघू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर हा साडेतीनशे ते चारशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर हलका माल हा दीडशे रुपयांपासून सुद्धा कॅरेट आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी शेवगा शेंग बघू शकता. शेवगा शेंग ही ऐंशी पासून ते एकशे वीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये शेवगा शेंग हे ऐंशी पासून ते एकशे वीस रुपयांपर्यंत किलो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता. पपई ही पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, असा जर क्वालिटी माल असेल तर हा पंचवीस रुपयांपर्यंत सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, हा टोमॅटो बघू शकता. टोमॅटो या क्वालिटीमध्ये जर असेल तर हा अडीचशे ते तीनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर हलका माल हा शंभर रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये झेंडू बघू शकता. झेंडू हा वीस पासून ते पन्नास पर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता या क्वालिटीमध्ये झेंडू आपल्याला वीस पासून पन्नास रुपयांपर्यंत पाहायला मिळतोय.
त्याचबरोबर हा सुद्धा झेंडू आपल्याला वीसपासून ते पन्नास रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये झेंडू आपल्याला वीसपासून पन्नासपर्यंत किलो याप्रमाणे पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गुलाब बघू शकता. गुलाब हा दोनशे रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये गुलाब बघू शकता.
काल चारशे वीसने माझा गुलाब इथं गेला.